सो आता आम्ही इथे गावी पोचलो आहोत आणि आता इकडे सगळी तयारी झालेली आहे. खाली जेवणाची तयारी चालू आहे. इकडे नानू खेळते आहे आणि दादा छावीला घेऊन तिथे फिरतो आहे. तर असं सगळं एकंदरीत चालू आहे. तर मस्त आता पुढे काय होणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. तर काय नाही, मग हेच सगळं चालू आहे. तर पुढे बघत राहा, मज्जा येणार आहे, बघत राहा.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला कळलंच असेल आजचं पॉडकास्ट कोणावर आहे. बबी the ढबी the मूर्ख माकड हत्ती अशी एक प्रजाती आहे जे स्वतःला हत्ती म्हणतं पण आहे म्हणजे गधा गधा माकड पण नाही म्हणता येणार बाबा, गाढव आहे गाढव. ना फक्त आणि फक्त बघत राहा, काय ब मजा येणार आहे. आणि आता पुढे काय होणार आहे तर बघत राहा. एवढंच बोलता येतं बस, काही आठवलं नाही की कंटिन्यूस हेच बडबडत बसायचं. आणि काय ते व्हिडिओ टाकतो बापरे, एक तर दहा दहा पंधरा पंधरा मिनटं त्याच्यामध्ये ते हगारोचं प्रमोशन आणि नंतर लवशव लॅबचं प्रमोशन, शॉपिंग, काय ना काहीतरी कारण सांगून आता हेच आहे आणि तेच आहे आणि इकडे तिकडे फिरायचं, नुसतं उंडारायचं बास. हेच इतकं बोरिंग आणि इतकं रटाळ, म्हणजे बघायला पण माणसाला कंटाळा येतो. कसं काय याला एवढे व्ह्यूज येतात ना, मला खरंच म्हणजे हे जेन्युइन व्ह्यूज आहेत की काय एकंदरीत मला सगळं गौडबंगालच वाटतं. कारण कॉमेंट्स पण मोजक्याच असतात, पण व्ह्यूज तर एकदम तगडे असतात. तर ते कॉमेंट्स, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स यांचा काय कुठे ताळमेळच दिसत नाही. आणि काय ते घर बांधलंय, मी काय म्हणते गावी तरी म्हणजे एक एकत्र मोठं असं घर बांधायचं ना, बाकी ठिकाणी तुमचं असं सेपरेट सेपरेट असतं ती गोष्ट वेगळी आहे. पण आईवडिलांना तर फुल गॅरंटी आहे वाटतं की मुलं काय एकत्र राहणार नाही असं दिसते, तर आत्तापासूनच त्यांना सेपरेट सेपरेट करून देऊया. हो काका, मुलांना थोडी मेहनत करू द्या. मुलांना म्हणजे स्पेशली ह्या मुलाला, तो तर असतो तरी कामामध्ये, ह्याचं तर काय बाबा सुट्ट्या काय आणि काय काय. आम्ही फिरायला गेलो तर आता बघूया, आता लोकांना काय म्हणे रविवार फंडे असतो पण माझ्यासाठी आता वर्किंग डे आहे कारण आता घरात काम लागलं आहे. अरे बाबा, ते घरची कामं आणि कसला वर्किंग डे. मला वाटलं बापरे चमत्कारच झाला. जो माणूस वीकडेमध्ये म्हणजे वर्किंग डेला वर्किंग नसतो, ज्याला कामधंदे नसतात, तो सुट्टीच्या दिवशी म्हणजे इतकं प्रेशर आलं कामाचं, इतकं काम. नंतर कळलं की हे काय घरचीच कामं करायची आहेत ह्याला, आणि त्याला म्हणे वर्किंग डे. काय लोकांना उल्लू बनवतो रे तू.
तुला संडे फंडेची गरजच काय आहे? तुझ्यासाठी एव्हरी डे is फंडे. तुला काय काम धंदे आहेत? काका मी ह्याचंच सांगते, ह्याला थोडंसं जरा काम बिम करू द्या, मेहनत करू द्या. काय ते सगळं आयतं दिलंय ना म्हणून हा असा झालाय, नुसता टाइमपास करत असतो, इकडे तिकडे फिरत असतो आणि लोकांना तरी आता थोडा सरळ आलाय. आता काय माहिती, आता बहुतेक ब्लॉकच करून टाकतो किंवा काय लक्षच देत नाही. तर आजकाल जरा शिस्तीत असतो कमेंट बॉक्समध्ये. पडली वाटतं घरच्यांकडनं. असंच पाहिजे, असंच पाहिजे. बरंच झालं, जर काहीतरी उपरती झाली असेल ना तर बरंच आहे. असंच राहा, शिस्तीत राहा. Very good, you are on a right track. त्या फुगुनीच्या आजीकडे घेऊन चालला होता तर म्हणतो आता काय आहे मग विकेंडला काय करायचं आणि मग काय नंतर मग काय झाल्यावर दोन दिवसांनी पुढे. ती बोलते आपण घरी येणार, मग काय घरी येणार ना परत. तर म्हणतो नाही, तुला असं वाटतं का आपण घरी येणार, काहीतरी दुसरा प्लॅन होणार, आपण कुठेतरी जाऊ वगैरे. म्हणजे मला ना खरंच नवल वाटतं ह्या माणसाला असं काय याचं, म्हणजे परत परत आता तेच तेच म्हटलं तरी पण मोठा प्रश्नच पडतो. प्रत्येक वेळेला मला हा प्रश्न पडतो की जरी पण स्वतःची फर्म असली तरी पण हे इतके फुकटे कसे बाबा, इतक्या सुट्ट्या, इतका वेळच वेळ, कधीही कुठेही जायला तयार, सारखं दर आठवड्याला कुठे ना कुठेतरी बाहेर चार चार दिवस सुट्ट्या काढून फिरत बसायचं, नंतर काही ना काहीतरी फॅमिली फंक्शन अटेंड करत सुटायचं, नाहीतर मग स्वतःच्या घरीच काही ना काहीतरी जबरदस्तीचं ठेवायचं आणि मग टाइमपास करायचा. म्हणजे खरंच कसं बाबा, कितीही काहीही असलं तरी पण एका काम करणाऱ्या म्हणजे जेन्युइनली जी व्यक्ती पैशासाठी काहीतरी कमावण्यासाठी धडपडते तिला कसं काय बाई हे शक्य होऊ शकतं की नुसतं असं फिरत राहायचं आणि नुसतं सुट्ट्या घ्यायच्या आणि काय, म्हणजे खरंच खूप मोठा हा प्रश्न आहे मला पडलेला. आणि तो फडतूस व्हिडिओ घेऊन आली लगेच प्रेग्नन्सीचा. पण इतके दिवस लोकं विचारतायत की तुमच्या एज्युकेशनवर, तुमच्या डिग्रीवर, तुमचं जे काही नॉलेज आहे ते शेअर करा, तुम्ही कसे झालात त्याबद्दल इन्फॉर्मेशन शेअर करा. पण कसलं काय, त्याच्याकडे तर अक्षरशः इग्नोरच करतायत. आणि बाकी सगळं असू दे, एवढं सुट्ट्या आणि हे सगळं फिरायला आणि टाइमपास करायला वेळ आहे, इतके फुकटे ते लोकं, पण तिथे कॉमेंटला एक साधा हार्ट किंवा रिप्लाय द्यायला यांच्याकडे वेळ नाही. आणि लोकं असे मूर्खासारखे कॉमेंट करत असतात, दादा हे पाहिजे, दादा ते पाहिजे, ताई मला तुमचे कपडे द्या, ताई तुमच्याकडे असेल तर प्लीज मला शॉर्टलिस्ट करून ठेवा. अरे काय अरे बाबा, हे कसले लोकं तुम्ही. स्वतःच्या बळावर कमवा ना काहीतरी. स्वतःला घालायचं तर लहानपणी वगैरे ठीक होतं, पूर्वी ठीक होतं की चला मोठ्या बहिणीचे कपडे किंवा असं, पण हे काय कोणाशी ज्यांच्याशी आपला काही संबंध नाही, कोण कुठले कसे काय आपल्याला काहीच माहिती नाही, त्यांचे कपडे मागता तुम्ही.
शी, म्हणजे किती ते लाचारी. हा पण मोठा शहाणा सगळ्यांना सांगतो की तुम्ही आहे ना इथे पंचवीस हजार करून द्या माझ्या मुलीच्या इन्स्टा पेजवर, तर मग मी आहे ना तुम्हाला काय ना काहीतरी गिफ्ट देणार, मी तुम्हाला काहीतरी सरप्राईज देणार. ही अशी लालच देऊन देऊन हे लोक गोळा करतात. ते आता ह्याच्यावरती पण जे गोळा झालेत ना त्यांना पण अशीच लालच दिलेली दिसते की तुम्हाला काहीतरी कपडे देणार, नाहीतर तुम्हाला मेकअपचं सामान देणार. वाट बघा तुम्ही, सबस्क्राईब करून बसा फक्त, ते देतील तेव्हा देतील. आणि अजून काय तर आमच्याकडे ना केक खूप आवडतो, आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतो आणि उरलेला केक आहे ना आमची जी हेल्पर आहे ना तिला आम्ही देऊन टाकतो. तिची मुलं ना आवडीने खातात, त्यांना खूप आवडतो, त्यांना असं वाटतं की त्यांचाच बड्डे आहे वगैरे. अरे अरे वा वा वा, किती तुम्ही ना एकदम दानशूर करणंच जसे. अरे कुठेतरी मी असं वाचलं होतं, आता हल्लीच माझ्या नजरेस आलं होतं की काही कुछ पुण्य ऐसे करो जिसका साक्षीदार भगवान के अलावा कोई ना हो. अशी पण काही दान करायची असतात रे बाबा, काही पुण्य अशी पण करायची असतात. प्रत्येक वेळेला आम्ही हे देतो, आम्ही ते देतो, तुम्ही आम्हाला हे करा, मग आम्ही तुम्हाला हे देऊ ते देऊ. मग आम्ही त्यांना दिलं, कितीतरी मी कपडे हिचे दान केले, मी कितीतरी असं लोकांना देऊन टाकले, मी स्वतः पॅक करून दिलेत. आणि हिला तर कसल्या मोठ्या काय आवडी आहेत हिच्या, काय आता म्हणजे ह्या बाकीच्यांची तर स्वप्न असतात, तर हिच्या आवडी, हिच्या आवडेच्या आवडी काय खतमच होत नाहीत, संपतच नाहीत. आवडाबाई कुठची. काय तर म्हणे मला फिरायला जायची आवड आहे, मला खूप आवडतं, मला कपडे घ्यायची आवड आहे, मा ती माझी आवड आहे, मला नुसतं कपडे बघायला पण खूप आवडतात. किती ग कसल्या कसल्या तुझ्या आवडी. आणि एवढं खच्चून भरलं आहे तरी पण नुसतं ठुसतायत ठुसतायत. कुठे पण जाताना असं नाही की पहिल्यातला काहीतरी काढून घालतील, नाही. प्रत्येक वेळेला कुठे साधं दुसऱ्या कोणत्या तरी माणसाच्या नातेवाईकाच्या बड्डेला जरी जायचं असेल ना तरी आदल्या दिवशी हे लोकं शॉपिंग करतात. कसली आवड, बापाच्या जीवावर आवड करतात. आणि हिच्या आवडी निवडी आणि हिचं वागणं बघून कोण म्हणेल का की बचनेची स्टोरी कुणाला तरी खरी वाटेल का बेहोश टॉकवरची? एवढे हिचे दुःखात आणि कष्टात दिवस काढलेत असं वाटतं का? कष्टात दिवस काढलेल्या मुली अशा असतात का? त्यांच्या आवडी अशा असतात का? ते कधी असे कपडे रिपीट कर करत नाहीत वगैरे असले फालतू चोचले असतात का त्यांचे? हिचं खाण्याची आवड, फिरण्याची आवड, शॉपिंगची आवड, सगळ्या आवडी काहीतरी भलत्याच आहेत. मी म्हणते ज्याचा जन्म जर हालाकीच्या परिस्थितीतून गेला असेल, एखादी व्यक्ती काबाड कष्ट करून जर मोठी झाली असेल तर तिच्याकडे कितीही पैसा येऊ दे, कितीही काहीही होऊ दे, म्हणजे ठीक आहे तुमची स्वप्न असतात की माझ्याकडे एक दिवस मी इतकी केपेबल होईन की मी हे सगळं कमावेन, मी हे सगळ्या गोष्टी घेईन. पण ह्यांचा जो एकूणच प्रकार आहे, ह्यांचं जे शॉपिंग वगैरे आहे, हे अननेसेसरी आणि नुसती उधळपट्टी आहे. सगळ्या वस्तू आपल्याकडे असणं, खूप छान छान कलेक्शन असणं, बेस्ट बेस्ट गोष्टी आपल्याकडे असणं, हे एखाद्याचं स्वप्न असू शकतं, नक्कीच असू शकतं, पण त्याला काहीतरी लिमिट असते की नाही. आपल्याला एखादी गोष्ट अचीव करायची आहे म्हणून त्या गोष्टी करणं वेगळं, किंवा आता माझ्याकडे आहे, मी केपेबल आहे म्हणून मी आता ह्या गोष्टी इझिली अफोर्ड करू शकते, ती ते एक फिलिंग असणं वेगळं, आणि उगाचच उधळपट्टी करणं वेगळं असतं. कदाचित या बहिणींना ना ते कधी कळलंच नाही, ते कधी शिकवलंच नाही, ते संस्कार यांच्यावर झालेच नाहीत. आणि कोणाला काय करायचं आहे, तुम्ही कुठलं ब्रँड वापरताय आणि कुठलं काय करताय. म्हणजे दहा वेळा ते ग्लासेस दाखवते, दाखवून दाखवून की बघा माझ्याकडे एवढे ग्लासेस आहेत, तिच्याकडे पण ही आहे ना घालत पण नाही, फार रेअरली घालत असेल, तिला नुसतं घ्यायचं आहे पण घालायचं नाही आहे. अरे बाई, मग तुला जर एवढं आहे तर मग तुला गरज असेल त्या गोष्टीच घे ना. जर तुला गरज नाही आहे त्या गोष्टीची, पण माझ्याकडे आहे, त्याने घेतलं तर मी घेणार, असं करून नुसतं कलेक्शन करून ठेवण्यामध्ये काय अर्थ आहे? आणि त्या लहान लहान मुलीला पण आम्ही विचारलं नव्हतं की कुठले चप्पल घातलेत आणि कुठल्या ब्रँडचे घातलेत किंवा साधे घातलेत की काय केलं आहे. स्वतःहूनच सांगायचं की हिला ना आम्ही बघा हे मायकीची शप चप्पल घेतली आहे आणि ही आम्ही इथून घेतली आहे आणि मग आहे ना आम्ही आमच्या भावाच्या मुलीला पण घेतली आहे, पण तिला ना मायकीची नाही मिळाली, तिला आम्ही दुसरी घेतली आहे कारण ते साईजचा प्रॉब्लेम होता ना. मग तुमच्या मुलीची पण साईज नव्हती ना, मग तेव्हा तुम्ही कसं काय तिला एक्स्ट्रा साईजची घेऊन ठेवलीत आणि मग नंतर काही दिवसांनी घातली, तसं तिच्या बाबतीत पण करता आलं असतं. जे जर मनातून काही गोष्टी करायच्या असतील ना, मनापासून करायच्या असतील ना, तर त्या नक्कीच करता येतात. नाहीतर मग कारणं द्यायला खूप आहेत. आणि मुळातच कोणी तुम्हाला विचारलं नाही, ते तुमचे भक्तच तुम्हाला विचारतात की हिला घेतलं तर तिला नाही घेतलं का, हे नाही ते नाही. त्याच्यामुळे क्लॅरिफिकेशन काय द्यायचं आहे ना ते त्यांना द्या. आणि फर्स्ट ऑफ ऑल तिथे ते चप्पल कोणी कुठून घेतले, कितीला घेतले, ब्रँड, ते कोणी तुम्हाला विचारलंच नव्हतं. नुसता शो ऑफ, नुसतं की आम्ही लहान लहान मुलींना पण कसं काय बाबा महागाचं घेतो आणि कसं सगळं ब्रँडेड आमच्या मुली. अरे बाबा, तुम्ही झालात तेवढे पुरे, तुमच्या मुलींना नका असं करू. त्यांना स्वबळावर स्वकर्तृत्वावर काहीतरी करायला शिकवा लहानपणापासूनच. आईवडिलांच्या जीवावर आहे ना कोणी इमले बांधतं.
आणि वर तोंड करून सांगतो पण दादाला म्हणे वेळच नसतो, दादा आपला कामात असतो, तर त्याच्यामुळे त्याला नाही मला सगळीकडे जावं लागतं. हा हा, तुला सगळ्यांनी गृहीतच धरलं आहे, सगळ्यांना माहिती आहे ना, सगळ्यात फुकट्या आणि सगळ्यात वेळच वेळ असलेला फुकट चंबू माणूस कोण आहे तर तू, भबी द ढबी, म्हणून तुलाच बोलवतात. म्हणजे ह्याच्यामध्ये काही असं महान कार्य आणि तू कसं वेळात वेळ काढून आलाय वगैरे ते काही त्याच्यातला भागच नाही आहे. ह्याच्यामध्ये ना तू समजून जा, तुझ्या घरच्यांनी ना त्यांनी पण तुला असं एकदम वेल्ला माणूस म्हणून डिसाईड असं डिक्लेअर करून टाकलं आहे. हां, तर मी ते घराबद्दल बोलत होती. तर नॉर्मली गावची घरं कशी असतात, ती एकत्रितपणे असतात. आपण बाहेर आपल्या शहरात आपण प्रत्येकाची आपली वेगवेगळी घरं असतात, सेपरेट सेपरेट आपण आपली फॅमिली घेऊन राहत असतो, ती गोष्ट वेगळी आहे. पण गावी कसं एक आपलं फॅमिली होम असतं, राईट? तसंच यांना करता आलं असतं. एक प्रशस्त हॉल, मस्त चार बेडरूम आणि एक मोठंसं किचन व्यवस्थित, इतकं सुंदर झालं असतं ना. कसले बिल्डर आणि काय डोके लावतात हे काय त्यांचं त्यांनाच माहिती. काय ते किचन कोनाड्यात बनवलंय. ह्याला पण बऱ्याच कॉमेंट आल्या, अर्ध्या तर होल्डच केल्या असतील, पण ज्यात गिनेचुने थोड्या होत्या त्या वाचून एकंदरीतच बहुतेक ह्याला पण कळलं की किचनचं बाबा काहीतरी बोलायला लागेल, तर लगेच म्हणतो की नाही तुम्हाला असं दिसायला असं दिसतंय पण खरं तर ते खूप प्रशस्त आहे. खरं सांगू का, तिथे कोण राहायला वेळेला काही जास्त येणार नाही किंवा काय, तिथे असंच बांधायचं म्हणून झटपट बांधून घेतलं आहे. कारण कसं असतं, गावची कशी फॅमिली ती म्हणजे वडिलोपार्जित जमीन असते आणि मग नंतर मग काही वर्षांनी त्या जमिनीच्या वाटण्या होतात, मग प्रत्येकजण आपापलं आपापलं घर बनवतं. आता एखाद्याची जमीन तशीच रिकामी राहिली तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी लिटिगेशन किंवा लफडी होण्याचे चान्सेस असतात. म्हणून फटाफट आपलं घर बीर बांधून ठेवलेलं बरं. म्हणजे एकदा आपण तिथे सातबारा आणि सगळं त्याचं झालं की मग ते आपल्या नावावर ती जमिनीचा तो तुकडा कन्फर्म होतो, म्हणजे टेन्शन नाही. त्या उद्देशाने ते पटापट बांधलेलं आहे, पटापट काहीतरी करून बांधून घेतले घाईघाईने. ते रिकामी तसंच ती जागा पडीक ठेवण्यापेक्षा त्याच्यावर बांधलेलं आहे. पण ते बांधायचं तरी व्यवस्थित बांधायचं, एवढे मोठे बिल्डर तुम्ही. असो, आपल्याला काय करायचं आहे, आपण थोडीच जाणार आहे राहायला. आणि त्या फ्लॉप स्टुडिओचा तर कंटाळा आला बाबा. ते फ्लॉप स्टुडिओ आणि तुमचं ते घरातलं सेलिब्रेशन हे आठवड्यातनं आठवड्यातनं म्हणते महिन्यातनं ना दोनदा फिक्सच असतात, व्हिडिओ ठरलेले असतात. तेच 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 बघून कंटाळा आला अक्षरशः. आता काहीतरी वेगळं दाखवा. मला तर असं होतंय की बाबा कधी एकदाचं ते वर्ष होतंय आणि ते फ्लॉप स्टुडिओची फ्लॉपगिरी संपते.
डायरेक्ट तुम्ही दाखवा ना बाबा तुमचं एवढं तू म्हणतोस ना आमचं एवढं आहे, एवढे पेजेस आहेत, हे मॅनेज करा ते मॅनेज करा, हे माझं पर्सनल माझं प्रोफेशनल इन्स्टा पेज, असे दोन मग मुलींचे पर्सनल प्रोफेशनल इन्स्टा पेजेस आणि मग तीन तीन चार चार यूट्यूब चॅनल, एवढं मॅनेज होत नाही वगैरे. तर मी काय म्हणते की ते जे फोटो वगैरे आहेत ना त्याचा दरवेळेला ते व्लॉग वगैरे काढण्यापेक्षा ना डायरेक्ट त्या इन्स्टा पेजेसवर पोस्टच करत जा ना बाबा, ज्यांना बघायचं ते बघतील, कशाला उगाचच त्रास ना. मुळात एवढं सगळं कशाला उगाचच करून ठेवलं आहे, झेपत नाही तर करायचं कशाला एवढं दुनियाभरचं, तेवढं कंटेंट पण नाही तुझ्याकडे, तेवढं तुला अक्कल पण नाही दिली देवाने काहीतरी व्हरायटी आणण्याची. एकच कसं तरी बघत राहा मजा येणार आहे, बघत राहा मजा येणार आहे करतच वेळ जातो. तेच कसं बसं तरी धक्का देऊन देऊन धकलगाडी चालली आहे आणि मारे चार चार चॅनल ओपन करून ठेवलेत. आला मोठा काय तर ते कुठं कोणाला तरी त्या फार्मिंग प्रॉन्स फार्मिंगवाल्याला पकडलं आहे कोणाचं तरी, ते पण फुकट जातो तिकडे घ्यायला, म्हणजे त्यांचं दाखवतो, त्यांना प्रसिद्धी देतो आणि स्वतः फुकट गोळा करायला जातो. काय ह्यांचं स्वतःचंच आहे काय माहिती. तर ते म त्याचं आणि आता नवीन जास्तच असं हे झालं आहे की छान असतात, असं एकदम ताजे ताजे असतात. अरे कुठलीही गोष्ट जरी आम्ही खात असलो ना तरी त्या गोष्टीला असं जिवंत तडफडताना बघितल्यावर इच्छा मरते रे, मरते. काही नका दाखवत जाऊ. दुसऱ्याच्या ना खाण्याचे पण तुम्ही वांदे करून ठेवाल स्वतःपोटी. तुम्ही तर आहातच असुर, काही म्हणजे काय तुम्हाला दया माया काय नाहीच आहे, पण दुसऱ्याला आहे. जरा लार्जर स्केलवर विचार करा. तुम्ही इन्फ्लुएन्सर म्हणवताना स्वतःला काय ताजी ताजी आणि एकदम जिवंत मिळते वगैरे काय बोलतोस तू. आणि खरंच फार्म प्रॉन्स एकदम बेकार लागतात, एकदम बेकार. मला काही आता त्यांच्या पोटावर लात नाही मारायची किंवा काय त्यांचं काय हे नाही, ज्यांना आवडतात त्यांनी खा, पण खरंच काहीही अर्थ नाही. ज्या गोष्टी नॅचरली होतात त्याचीच टेस्ट चांगली असते ओव्हरऑलच तुम्ही बघाल तर. कुठल्याही जोर जबरदस्तीने केलेल्या गोष्टीचा आउटकम हा नेहमी बेकारच असतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तेच इथेही लागू पडतं. म्हणजे अगदीच तुमच्याकडे काही ऑप्शन नाही आहे, अगदीच तुम्हाला राहवत नाही वगैरे आणि नाही अवेलेबल होत आहे, तर then you can go for that option. पण मला तर गिवन अ चान्स, आम्ही पण ते इथे मोस्टली तेच मिळतं, पण आम्ही ऑप्ट नाही करत. आम्ही सतत फ्रेश प्रॉन्स असं लिहिलेलं कुठे मिळतं का बघतो आणि ज्या दिवशी आम्हाला ते दिसतं आम्ही लगेच <laughs> ताव मारतो किंवा लगेच ग्रॅब करतो ती गोष्ट. पण मला पर्सनली म्हणजे फार्म प्रॉन्सचा एक्सपिरियन्स खूप बेकार आहे. मज्जा नहीं आता दोस्तों.
असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. सतत त्याचं तेच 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 असतं, मग वेगळं काय बोलायचं असा मोठा प्रश्न पडतो. तर काय माहिती ते मुद्दाम असे बोरिंग रटाळ व्लॉग्स काढतोय, पण ठीक आहे, <laughs> किती दिवस चालणार ना, त्याचे पण ॲडवर्स इफेक्ट होतीलच. सो जर ट्रोल न व्हावा म्हणून असे व्लॉग्स काढत असशील तर ते पण काही तुझ्या फेवरमध्ये जाणार तर नाहीच आहे. कारण मुळातच ना व्लॉगिंगला खूप तुम्हाला कंटिन्युटी ठेवायला लागते, खूप इंटरेस्टिंग बनवावं लाग लागतं. व्लॉगिंग काही ओव्हरऑलच यूट्यूबवर सतत तुम्हाला काहीतरी वेगळं देत राहावं लागतं. एकदा एखादी गोष्ट जर मोनोटनस झाली तर त्यातला इंटरेस्ट निघून जातो. तर ते तर आहेच त्या सगळ्या गोष्टी. सो जर तुम्ही फोकस करू नाही शकत असाल त्याच्यावर तर ते कधी ना कधीतरी संपणारच, त्या गोष्टीला एक्सपायरी डेट येणारच. आणि अशाच एका कॅरेक्टरवर आपण उद्या बोलणार आहोत, गजाली गँगवर. उद्या एक वेगळा इंटरेस्टिंग नवीन कॅरेक्टर मी इंट्रोड्यूस करणार आहे गजाली गँगवर. तर उद्याचं पॉडकास्ट बघायला विसरू नका. Stay tuned on Gajaaligang. Link मी आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन आपली गजाली गँगची. अजून तुम्ही चेकआउट केलं नसेल तर नक्की चेकआउट करा आपलं चॅनल, आपलं दुसरं चॅनल. चला तर मग भेटूया उद्या in double bonanza podcast day, Gajaali गँगवर पण आणि गॉसिप गर्लवर पण. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.